या ठिकाणी खोडद रोडवरती जे काम चालू आहे ते काम आहे DG Belekar यांचं. त्यांचं खूप सहकार्य या रोडला झालेलं आहे. त्यांनी पण त्या रस्ता उत्कृष्ट दर्जाचा चालू केलेला आहे. त्यांना एकच मागणं आहे की सगळ्यात लवकरात लवकर त्यांनी रस्ता मोकळा करावा. त्यांच्यामुळे त्यांचे सहकारी गणेश पोळ असतील, योगेश बडे असतील, जॉन्टी खेबडे, त्यांनी खूप उत्कृष्ट त्या व्यापाऱ्यांबरोबर सगळ्या मागण्या व्यापाऱ्यांच्या मान्य करून योग्य प्रकारे त्यांनी तो व्यापाऱ्यांना न्यायनिवाडा केलेला आहे. फक्त एकच आहे की जे सगळ्यांचं झालं आहे ते सगळ्यांचं पण योग्य पद्धतीने योग्य वापर करून आणि योग्य पद्धतीने कोणा अन्याय होणार नाही, कोणत्याही व्यापाऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, अशी वैयक्तिक माझी मागणी आहे.
काय कोणाचं नुकसान झालं?
नुकसान झालेलं नाही आहे अजून कोणाचं, फक्त की जेणेकरून प्रत्येकाला पुढचा मेन चौक आहे, पाठीमागचा मेन चौक आहे, तो योग्य पद्धतीने सगळ्यांवरती अन्याय न करता सगळ्यांना सारखे नियम ठेवावेत अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे.
किती मीटर रुंदी आहे रस्त्याची?
44 मीटर अशी काहीतरी रुंदी आहे.
44. एकसारखा केलाय?
एकसारखा रोड आहे. ज्यांच्या चौकामध्ये काय होईल, तुम्ही पाठीमागं जर हे करत असाल की तुम्ही पाठीमागं रुंद करत असाल, पुढचं तोंड बारीक असेल तर जे ट्रॅफिक होण्याची समस्या आहे ती ट्रॅफिक होणारच आहे. ज्या पद्धतीने तुम्ही जर रुंदी करत असाल तर त्या पद्धतीने समोरची किंवा पाठीमागची बाजू जी असेल ते पण त्या पद्धतीने रुंदी झाली पाहिजे, अशी माफिक अपेक्षा आहे. या ठिकाणी आमदार साहेबांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. पूर्वीचे आमदार हे अतुल शेठ बेनके, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, जेणेकरून व्यापारी वर्गाला तुम्ही ज्या पद्धतीने योग्य रस्ता उपलब्ध करून दिला आहे, ठीक आहे, काही काळ तुम्हाला व्यापाऱ्यांना नुकसान होणार आहे, ती नुकसान सहन करायची आमच्यामध्ये काय हे आहे, कॅपॅसिटी आहे, पण जेणेकरून लवकरात लवकर मागणी करावा आणि ह्या रोडवरती माफक स्पीड ब्रेकर बसवावा अशी आदर्श मित्र मंडळाची एक अपेक्षा आहे. जेणेकरून
कोणाच्या निधीतला रस्ता आहे? कोणाच्या निधीतला रस्ता?
आमदार निधींचा,
आमदार अतुल बेनके.
अतुल शेठ बेनके यांचा.
आणि खासदारांनी पण काही निधी टाकलाय?
नाही, खासदारांनी माझ्या तर माहितीत असं आलेलं नाही. जर त्यांनी टाकला असेल तर मला त्यातली काय कल्पना नाही आहे. खासदार साहेब पण भूमिपुत्र आहेत, त्यांनीसुद्धा यावर रोडवरती काही ना काही दिलं असेल, त्यांचेही मी अभिनंदन करतो. फक्त स्पीड ब्रेकर बसवावा, लवकरात लवकर व्हावा, स्पीड ब्रेकर व्हावा, जेणेकरून ह्या रस्ता हा गतिमान रस्ता होणार आहे.
लवकरात लवकर व्हावा.
याच्यावरती कोणाच्या बिनावाहक बळी जाऊ नये विनाकारण. या ठिकाणी डॉक्टर असंख्य भरपूर आहेत, ॲम्ब्युलन्स या रात्री अपरात्री जोरजोरात वाहतात, त्या टायमाला त्यांनीसुद्धा व्यवस्थित चाललं पाहिजे, स्पीड ब्रेकर बसवावा अशी माफक अपेक्षा आहे.
गेले 2-2.5 महिने खोडद नारायणगाव बस स्टँड ते खोडद रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. व्यापाऱ्याला जरी थोडासा त्रास झाला तरी भविष्याच्या दृष्टीने व्यापारी सगळे सकारात्मक विचार करून रस्त्याचा अतिशय चांगल्या प्रकारच्या दर्जाचं काम करून घेत आहेत. त्याच्याबद्दल मी कॉन्ट्रॅक्टर आणि इतर सगळे कार्यकर्ते मंडळींचं पण मी आभार मानतो.
त्याबरोबर आमच्या या खोडद रोडच्या आदर्श मित्र मंडळाचे सर्व सभासद आणि सहकार्य करतायत. रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टरनी पाणी मारण्याचं सुद्धा अतिशय नवीन पद्धतीने आधी स्प्रिंकलर करून रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या पाणी मारण्याचं काम अतिशय उत्कृष्ट दर्जानं काम चालू आहे. पाठीमागंच पाहताय तुम्ही, स्प्रिंकलरची योजना त्यांनी केली आहे आणि त्याच्यामुळं रस्त्याचं आयुष्य पण वाढणार आहे.
ही जी सिस्टीम केलेली आहे रेन पाईपनी पाणी देण्याची, ही एकसारखं एक समान पाणी सगळ्या ठिकाणी पडते, ज्याच्यामुळं हे सिमेंटचं जे कॉन्क्रिटीकरण आहे याची मजबूती ही 100% खूप चांगली होईल आणि एक चांगला पायंडा यांनी या कॉन्ट्रॅक्टरनी पाडून दिलेला आहे असं मला वाटतं. आमची या निमित्ताने एक विनंती आहे की काम तर तसं फास्ट चालूच आहे, पण इथून पुढचंही काम अजून जास्त जितक्या वेगाने करता येईल ते करावं, जेणेकरून नवीन वर्षाच्या अगोदर हा रस्ता सर्वांसाठी खुला होईल.
मी एक व्यापारी या नात्याने खोडद रोड येथे जे DJ Velekar यांच्याकडून जे काम चालू आहे ते उत्कृष्ट दर्जाचे काम चालू आहे. पण काही 2-3 महिने जरा थोडे व्यापाऱ्यांना अडचणी आल्या, परंतु एखादी गोष्ट चांगली होत आहे त्यासाठी अडचणीही ह्या सहन कराव्या लागतात. आणि मला माझ्याकडून ठेकेदाराला एकच विनंती आहे की हे काम जेवढ्या लवकरात लवकर होईल ते त्यांनी लवकर पूर्ण करावे, कारण की दिवाळीपासून जे काम चालू झाले आहे त्यामुळं बऱ्याचशा व्यापाऱ्यांना त्याचा आर्थिक फटका बसलेला आहे. त्यामुळे त्यांनी कामाचं स्पीड वाढवून कामाला गती द्यावी एवढीच लक्ष्मी रोड या सर्व व्यापाऱ्यांतर्फे माझं सगळ्या ठेकेदाराला हेच सांगणे आहे.